की जमेल तेवढी जमल तशी संसाराची आत्मीयतेनं सेवा करा. फार काही अवघड करायची गरज नाहीये तुम्हाला. ज्या घरात बाई पतिव्रता आहे तिनं नाही पांडुरंगाची सेवा केली तरी हरकत नाहीये. तिचं सामर्थ्य एवढं आहे की ती पतिव्रता आहे. तो का म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता आहे. अनुसया माता एवढ्या श्रेष्ठ पतिव्रता होत्या. उखळ मुसळ माहित आहे? उकळ मुसळ आता नाही राहिलं, पहिलं होतं उकळ मुसळ. हा, मग त्या उखळ मुसळात कांडण करत असताना त्यांचा नवरा आला. नवऱ्याला बघून आधी नवऱ्याचा पाहुणचार करावा म्हणून तिनं मुसळाला सांगितलं, जाग्यावर थांब. मुसळ जाग्यावर थांबलं. तुम्ही असा प्रयत्न करू नका, तिच्यात आणि आपल्यात लय फरक आहे, आपलं मुंडकं जाईन महाराज बरं का. तर ती ती पतिव्रत होती तेवढी महाराज. मग ती मुसळ जागेवर थांबलं. माय काय सांगायचं तुम्हाला, मुसळ जागेवर थांबला. अनुसया मातेनं पाहुणचार केला नवऱ्याचा आणि मग मुसळाला म्हणली खाली ये. मुसळ खाली. बघा, निसर्ग तिच्या इशाऱ्यावर चालतो, प्रत्येक पतिव्रतेच्या इशाऱ्यावर निसर्ग चालतो. शांडिला माता फार श्रेष्ठ पतिव्रता. अनुसयेनंतर जर कोण पतिव्रता तर शांडिला माता. शांडिला माता ह्या इतक्या मोठ्या पतिव्रता होत्या, खर तर त्यांची बहीण पतिव्रता होती, पण त्यांनी बहिणीला विचारलं, का ग तुझ्यासारखं सत्व सांभाळायला, तुझ्यासारखं सामर्थ्यवान व्हायला काय करावं लागेल? ती म्हणली पातिव्रत्य सांभाळावं लागेल. ती म्हणली पातिव्रत्य सांभाळण्यासाठी काय करावं लागेल? ती म्हणली आधी नवरा करावा लागेल. बिना नवऱ्याचं कशी पतिव्रता होती? आधी नवरा कर, मग त्याची सेवा कर, मग तू पतिव्रता होशील. ठीक आहे, नवरा करायचा, कुठला करायचा? ते म्हणे एक काम कर, देवाच्या कृपेने तुला चांगला नवरा भेटेल. सोमवारच्या दिवशी, आता उद्या सोमवार आहे, सोमवारच्या दिवशी पहाटे पहाटे उठ. नाही झालं त्यांच्यासाठी महाराज बरं का. सोमवारच्या दिवशी पहाटे पहाटे उठ, महादेवाच्या मंदिरात जा, जो पहिला दिसन त्याच्या गळ्यात माळ. हे सत्ययुग आहे, तुम्ही कलियुगात ट्राय करायचं नाही महाराज बरं का. ही सत्ययुगातली कथा आहे. कलियुगात अवघड आहे महाराज, कलियुगात थोडा निरकून परकूनच घ्यायचा, लय अवघड असतं कलियुगात. हे कलियुग आहे. आता खरं सांगा, आयुष्यात नवरा चांगला असला तर सुख आहे, नाही तर काय सुख आहे मला सांगा बरं. हे मी नाही बनत बरं, आपण काय बोलावं? माऊली म्हणतात जरी सख्याचा जिवाळा बाह्यसा सर्वासस आहे. महाराज अख्खं जग वाईट असावं, अख्ख्या जगानं वाईट बोलावं, सासूनं त्रास द्यावा, सासऱ्यानं त्रास द्यावा, नंदेनं हिनवावं, जावेनं बोलावं, गावानं येड्यात काढावं, फक्त नवऱ्यानं रात्री आल्यावर म्हणावं कशाला टेन्शन घेती, मी आहे ना बाई, आनंदी मला सामर्थ्यानं संसार करते. खरं आहे ना? एकता नगरच्या माय मावल्या, खरं आहे ना? अगं माझं झालं नाही म्हणून तुम्हाला विचारते, खरं आहे का? माझं झालं मला कळेल. तवर तवर तुम्ही सांगा तुमच्या अनुभवावर, खरं आहे ना? म्हणजे कोण चांगला पाहिजे? म्हणजे अख्खं गाव वाईट असू द्या, अख्खं घरबार वाईट असू द्या, फक्त कोण चांगला पाहिजे? नवरा. नवरा जर वाईट असला तर डायरेक्ट नदी आठवते महाराज, पुन्हा काहीच आठवत नाही ना, माहेर नाही ना काय नाही. असं वाटतं माहेरात कोण आहे आपलं, मायबाप मेलं, भाऊ किंमत देत नाही, भाऊजाई नीट धड भेटली नाही आपल्याला. हा.
आपल्याला डायरेक्ट नदी महाराज इंद्रायणीच आठवते, दुसरं काही सुद्धा आठवत. महाराज लय लय सासरवासो लय. जनाबाई सुद्धा म्हणतात, देवा उबगले सासरी मजाता माहेरा सिन्या. उबगले, उबगले म्हणजे कंटाळले. उबगले सासरी मजाता माहेरा सिन्याव, सोडा एवढा जाच तुमच्या पाया पडते हो, सोडा एवढा जाच तुमच्या पाया पडते हो, सोडा एवढा जाच तुमच्या पाया पडते हो.
सोडा एवढा जाच तुमच्या पाया पडते हो, सोडा एवढा जाच तुमच्या पाया पडते हो.
विषय निघाला म्हणून सांगते मायबाप, तरुण मुलं मुली कीर्तनाला उपस्थित आहेत, ऐकताय, लक्ष देऊ ऐका. आपल्या शास्त्रामध्ये आत्महत्येसारखं महापातक दुसरं नाही. हा, लईच त्रास व्हायला लागला तर पुढच्याला मारा, पण तुम्ही मरू नका, असं माझं म्हणणं नाही महाराज बरं का. पण फारच त्रास व्हायला लागला तर सहन करा, जगाच्या मालकावर विश्वास ठेवा. डोक्यात कधीच आणू नका की मला मरायचं आहे. काही कमी नाही आपल्या, काही नाही. जगाच्या मालकाने इतकं दिलं. गंभीर महाराज काहीतरी विचार करा, आपल्यासारखी माणसं आहे, काय दिलं नाही जगाच्या मालकानं? अरे चालायला, बोलायला, कष्ट करायला ताकद दिली. कशाच वाईट वाटून घेतं की अक्षरशः मरणापर्यंत जातात. आणि आजची पिढी तर फारच विचित्र झाली, छोट्या छोट्या गोष्टीला मरणाच्या गोष्टी करते. हा, काही झालं, अरे आठवड्यातून दोन तरी केसेस ऐकायला भेटतात की त्या पोरानं आत्महत्या केली किंवा त्या पोरीनं काही केलं. नका रे, जगाच्या मालकानं एवढं मोठं अक्षय धन दिलंय आणि काय कमी लागते, काय काय दिलं नाही देवाने मला सांगा. आजपर्यंत उद्या आणि परवा आयुष्यात एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, शस्त्रांपेक्षा शास्त्र कधीही मोठंच आहे. नाही काही जमलं म्हणून सोडून देऊ नका. अरे दोन लाख पायदळ, एक लाख घोडदळ स्वराज्याचं, दहा पटीनं जास्त सैन्य शत्रूचं. जर माझ्या शिवरायांनी विचार केला असता माझा बाप गुलामगिरीत नांदतो, मी हिंदवी स्वराज्याची स्वप्न बघावी का, तर घडलंच नसतं. अरे विश्वास होता, आत्मविश्वास होता, स्वतःच्या मनगटावर, स्वतःच्या विचारांवर, सामर्थ्य माहीत होतं, शेतकऱ्यांच्या पोरावर टाकलेला विश्वास. अरे त्यांच्या नाकावर टिचून दोनशे साठ पेक्षा जास्त किल्ले चाळीस वर्षाच्या आत हस्तगत केले. हा इतिहास आहे हिंदवी स्वराज्याचा. अरे त्याची लेकरं आपण छोट्या छोट्या गोष्टींना घाबरायचं रे. हा, व्यापार जमला नाही, नोकरी मिळली नाही, पोरगी होय म्हणली नाही, चांगले मार्क पडले नाही आणि आई बाप लय बोलतात. अरे गप रे, किती कारणं देशील? कारणं देऊ नका रे. स्टार्टअप चालू करायला, स्वतःचा व्यापार चालू करायला, व्यवसाय चालू करायला डोकं लागतं, पैसा लागत नाही. नाव मोठं करायला, यश मिळवायला डोकं लागतं, पैसा लागत नाही. जर पैसा सर्वस्व असता ना तर औरंगजेबानं एका हातावर निजामशाही आदिलशाही कमवली होती. शिवराय निधन पावले आणि औरंगजेबाला वाटलं आता रस्ता मोकळा आहे, अरे मुठभर दक्कन आहे, हे सगळे मराठे आपल्या पायाखाली चिरडवायची वेळ आली आहे. अरे काय करतात बघू ना, अरे यांचा वालीच गेला, अरे बिन बापाची लेकरं ही, ह्यांना कमवायचं लय अवघड आहे का. अरे औरंगजेबाने विचार करावा एका महिन्यात अख्खं दक्कन घ्यायचं आहे, पण त्याला कुठं माहित आहे अरे सिंह गेलाय पण छावा अजून जिवंत आहे. अरे अठ्ठावीस तीस वर्षाचे शंभूराजे काय विचार असेल, काय विचारशैली असेल. एका महिन्यात दक्कन घेणारं स्वप्न बघणारा औरंगजेब नऊ वर्ष लढत होता. अरे नऊ वर्ष लढला पण एकही किल्ला त्याच्या हाती लागला नाही. हे राज्य मराठ्यांचं आहे. अरे काय ताकद आहे रे आपल्या मातीत, किती संस्कार चांगले रे. अरे आंबेडकरांनी रस्त्यावर बसून त्याच्या अंधाराखाली त्याच्या उजेडाखाली अभ्यास करावा. जे आनंदीबाई जोशी ज्यांनी महाराष्ट्रातल्या या भारतातल्या पहिला डॉक्टर आहेत, ज्यांनी एका फरशीवर बसून इंग्लंड युनिव्हर्सिटीमध्ये शिक्षण घ्यावं, त्याची लेकरं आपण कसं रे असं छोट्या छोट्या गोष्टींना घाबरायचं आणि छोट्या छोट्या गोष्टींना विचार करायचा की हे असं नाही, हे तसं नाही, हे तसं नाही. दुनिया झुकती रे, झुकाने वाला चाहिए. सांगू बाय बाप, अपयश किती पदरात पडावं, लोकांनी कितीही पाय खेचावे, जगानं कितीही नाव ठेवावं, अरे समाजानं किती किती आपली टीका करावी, फक्त माऊलींनी मस्तकावर हात ठेवावा, सामर्थ्याने उभा राहिल्याशिवाय राहता येत नाही. फक्त माऊलींचा हात डोक्यावर असावा. पण माऊली घडवतायत याची जाणीव असावी. साधा विचार आहे की रे, बावीस तेवीस वर्षाची पोरगी मी, काय केलं असणार आहे आयुष्यात येऊन? एका पायावर उभा राहून तपश्चर्या नाहीच केली. होय ग माय माऊल्या, लय उपवास तापवास, तब्येतीकडे जाऊ नका माझ्या, खाते मी, लागत नाही माझ्या अंगाला, खाते मी नाही शरीराचे ताडावे. आणि मी लेख आहे म्हणून सांगते, फार उपास तापास भानगडीत पडत जाऊ नका. उद्या तुम्ही आजारी पडलात, तुमच्या घरातलं काम करायला दुसरी बाई येणार आहे, ती आणत्यात दुसरी, तुम्हाला खपन का? ती दुसरी आणायच बसल्यात महाराज, आपल्याला खपणार आहे का? नाहीच ना. शरीर सांभाळा, संसार सांभाळा, फार भानगडीत पडू नका. श्रद्धा आणि अंधश्रद्धा फार मोठा फरक आहे. देव आहे, अर्थात आहे, आहेच, पण साधा प्रश्न आहे माझा मायबाप, ज्याला घरातला बाप कळला नाही त्याला पंढरीचा बाप कळणार आहे? ज्याला घरातली माय कळली नाही त्याला पंढरीची माय कळणार आहे? ज्याला संस्कृती कळली नाही, परंपरा कळली नाही, ज्ञान कळलं नाही, अरे ज्याला संप्रदाय कळला नाही, ज्ञानोबाराय तुकोबाराय कळले नाही, त्याला काय म्हणजे कुठली अपेक्षा ठेवताय तुम्ही? काय पिढी? दहा दिवस गणपतीन बुडवताना बाबूराव आणि बायको भेटणार, तू देव बुडवला. आणि या बहिणीची गॅरंटी आहे, जो जो या वर्षी गणपती समोर नाचला ना, याची गॅरंटी अजून चार वर्ष तुला बायको भेटणार नाही.
आता बाकीचे म्हणतात माझं झालंय, तुझी नीट नांदणार नाही, नाही भेटल्यापेक्षा बेकार भेटलेली न नांदणार. काय म्हणजे कुठे परंपरा घेऊन चाललायत रे? हा, अरे तुम्हाला ज्ञानोबरायांची संजीवन समाधी कधी असते माहित नाही, तुम्हाला तुकोबारायांचा देहूचा सोहळा कधी असतो माहित नाही, तुम्हाला आषाढी कार्तिकी माहित नाही, पण तुम्हाला पंचवीस डिसेंबर बरोबर कळतं की रे जिंगल बेल जिंगल बेल. हा, जरा आपला आपलं सांभाळा. आपल्या कपाळात गंध असावा, घरात तुळशीची माळ असावी, आपल्या अंगावर आपल्या संस्कृतीला शोभतेल इतके चांगले कपडे असावे आणि आपल्याकडे बघून पुढच्याला आपल्या धर्माची जाणीव व्हावी इतकं सुंदर देखणं स्वरूप आपलं असावं. आपण लोकांचं घेऊ नये रे, आपलं लोकाला घ्यायला भाग पडावं. केलाय का कधी विचार? बाकीचे सोडतात का, आपण का सोडायचं? हा, गुरुद्वाऱ्यात गेलात कधी? गंभीर महाराज त्या गुरुद्वाऱ्यात गेलं तर मस्तकाला कापड बांधावंच लागतो, तुम्ही कुठल्याही धर्माचे असा. तिथं फाटके कपडे चालतच नाही, असली पॅन्ट फाटलेली स्क्रॉप टॉप नाहीच चालत. आता बोलल्यावर झोंबल तुम्हाला, पण आमच्याकडे किल्ल्यावर आणि आमच्या मंदिरावर देव कमी कपल जास्त आहे. तू येते कोण, मी येतो, हे कोण भेटू मंदिरात, ती बाप बसलाय तिथं तुझा. आ अरे जनाची नाही मनाची तरी रे. आपणच असं वागावं आणि आपण लोकांना काय नाव ठेवावं? धर्म जपा रे. फार वेळा ऐकलं असेल तुम्ही, धर्म रक्षती रक्षिता. तुम्ही धर्माचं रक्षण करा, धर्म तुमचं रक्षण करेल. अगदी सोपं आहे की पातिव्रत्य सांभाळता आलं पाहिजे. या विषयाकडे आलात, जाग्यावर आलात का? तर अनुसया माता फार पतिव्रता होत्या. किती महाराज पातिव्रत्याचं स्वरूप सांगताना शांडिला माता ताई म्हटली आधी लग्न कर मग तुला, तुम्ही जाग्यावर आले का? हा, लग्न कर. मग तिनं काय केलं, सोमवारी महादेवाच्या मंदिरात गेली. नशीब किती वाईट बघा, जो पहिला दिसला, कारण भिकाऱ्यानं ठरवलं होतं उद्या सोमवार आहे, लय गर्दी असं, आधी देवाची पूजा करून घ्यावी, म्हणून तो भिकारी पहिल्यांदा आलता आणि हिला तोच दिसला. पण तो भिकारी होता हे जाऊ द्या, पण तो कुष्ठरोगी होता, त्याचे हातपाय झडलेले होते आणि शांडिलेला तोच दिसला, पण तिला सत्व सांभाळायचं होतं, तिनं तोच नवरा केला. महादेवाच्या पिंडीवरचा हार उचलला आणि त्याच्या गळ्यात टाकला आणि सांगितलं, आजपासून तुम्ही माझे स्वामी, मी तुमच्या अर्धांगिनी, तुम्ही म्हणाल तसं मी जगणार आहे, मला पातिव्रत्य सांभाळायचं. याला कळलं आता ही आपल्याला सोडणार, आपण कसंही वागलो काही केलं तरी ही आपलं म्हणणं ऐकल्याशिवाय राहणार नाही. कळलं त्याला. टोपलीत बसवला त्याला, टोपली घेतली डोक्यावर आणि निघाली शांडीला घराकडे. जाता जाता टोपलीत बसून मूर्ख बुद्धीचा होता एकदम, ती हातापायानं झडलेला नव्हता, ती डोक्यानं बी झडेलच होता. त्याला चलत चलत एका वेश्येचं घर दिसलं. सुंदर देखणी वेश्या होती. घरी गेल्या गेल्या तो बायकोला म्हटला, का ग तुला वाटतंय ना मी तुझ्यासोबत संसार करावा, तुझा अंगीकार करावा, तर माझी एक मागणी आहे. येताना जे वेश्येचं घर दिसलं ना, त्या वेश्याला सांग माझा स्वीकार कर, तरच मी तुझा स्वीकार करेल, नाहीतर मी तुझ्यासोबत संसार करणार.
तुम्ही कधी कधी विचार करता, देवाने माझं किती वाटोळं केलं, देवाने मला किती त्रास दिला, मी आहे म्हणून टिकले, दुसरी कवाच गेली असती. <laughs> असं प्रत्येक वेळेस विचार करता की नाही, माझ्याच नशिबाला एवढं का? कितीतरी चरित्र वाचत जा ग माय माऊल्या. खूप सहन केलं बायकांनी. आपण करावं असं नाही, पण जेवढं जमेल तेवढं काम आहे ना आपलं. नंतर राहायचं ग, येड आहे ना, दे सोडून, ते डोक्याला नाही लागायचं. आपलं सॅटिस्फॅक्शन महत्वाचं, समाधान महत्वाचं. या मग काय, आता ही वेश्याच्या घरी जाणार आणि वेश्याला म्हणणार माझ्या नवऱ्याचा स्वीकार कर, पण ती वेश्या स्वीकारणार नाही. म्हणजे स्वीकारायला हरकत का, तर हा कुष्ठरोगी आहे. कुष्ठरोग्याला वेश्या कशी जवळ घेईल? तो रोग असा संसर्गाने वाढत जातो, ही स्वीकार कसा करेल त्याचा? मग ही काय करायची, रोज मध्यरात्री उठायची, त्या वेश्याच्या दारात जायची, सडा शिंपण करायची, रांगोळी घालायची, तिचं दार झाडायची, सगळं घरवार स्वच्छ करायची आणि पहाट व्हायच्या आधी निघून यायची. दीड दोन महिने असंच चाललं. वेश्यानं विचार केला, कोण आहे माझ्या नीच कुळातल्या बाईच्या दारात, कोण हे सडा शिंपण करून जात आहे? म्हणून एके दिवशी रात्रीच ती माडीवर लपली. तिने पाहिलं, एक सुंदर देखणी तरुण तेजस्वी मुलगी येतेय, तिच्या दारात सडा रांगोळी घालतीये, तिच्या दाराचं झाडून काढतीये. तिने हाताला धरलं, कोण ग माय तू? अगं एवढी चांगल्या घरातली दिसतीस, एवढी देखणी दिसतेस, एवढी चांगली वागतेस, माझ्यासारख्या नीच कुळातल्या बाईचं दार कशाला झाडतेस? ते म्हणे, ताई माझ्या नवऱ्याचं मन आलंय तुमच्यावर आणि माझी अशी इच्छा आहे, मी आयुष्यभर तुमची दासी म्हणून राहील, जमेल तशी तुमची सेवा करेल, कधीच तुमचे उपकार विसरणार नाही, जगाच्या मालकाला तुमच्या सेवेपेक्षा जास्त समजणार नाही, तुमची सेवा त्याच्यापेक्षा जास्त आत्मीयतेनं करेल. फक्त विनंती एवढीच आहे की माझ्या नवऱ्याचा स्वीकार करा, माझा नवरा कुष्ठरोगी आहे. डोळ्यातनं पाणी आलं त्या वेश्यासारख्या बाईच्या सुद्धा. ते वेश्या म्हटली, अगं एवढ्या बायका बघितल्या जीवनात, पण तुझ्यासारखी बाई बघितली नाही ग. अगं तुझ्यासारख्या पतिव्रतेची सेवा मला करता आली तर माझ्यासाठी किती सदभाग्याचं आहे. कसंही असू दे तुझा नवरा मी स्वीकारायला तयार आहे, तुझी सेवा बघून मी सुद्धा पावन पवित्र आणि तेजस्वी झाले ग. आनंद झाला हिला. नवऱ्याकडे आली, नवऱ्याला टोपलीत बसवलं आणि वेश्याच्या घरी निघाली, तरी नवरा ही जागा बसला नाही. महाराज एक ऋषी होते ज्यांना ब्रह्मानी त्यांच्या एका छोट्याशा खोडीमुळे शूळावर टाकलं होतं. ते शूळ त्यांच्या जठरापर्यंत घुसलं होतं आणि ते असे चालतानाच त्यांना अगोदर त्रास होता, म्हणून ते अगदी हळूहळू चालत होते. या शांडेलेच्या नवऱ्यानं टोपलीत बसल्या बसल्या त्यांना धक्का दिला. काही गरज आहे का टोपलीतून? आणि त्यांना ते शूळ जास्त लागलं आणि त्या वेदनेनं त्यांनी शाप दिला, ज्याच्या गुणामुळे मला ही वेदना झाली आहे, माझा शाप आहे, सूर्योदयाच्या अगोदर तो मेलेला असेल. आता मात्र शांडेलेनं टोपलीच टिकवली.
म्हणजे एकतर नवरा करायला गेले तो असला भेटला, बरं त्याला यशाचा नाद लागला, बरं तिला कसं बस म्हणवलं तर ह्या बाबानं त्याला धक्का दिला. काय करू म्हणली आता, असं नाही म्हणले महाराज ती बरं का. तिनं टोपली याच्यासाठी टेकवली की नवराच मेला तर पतिव्रता कशाची. तिनं असे पदर खवला आणि सूर्याला सांगितलं, ए भास्करा, या पतिव्रत्याचा सांगणं आहे तुला, तू जर मी सांगेपर्यंत उगवलास ना तर जळून भस्म करेल तुला. काय ताकद महाराज त्या स्त्रीची, जोपर्यंत ती बोलली नाही तोपर्यंत सूर्य उगवू शकत नाही, एवढी ताकद एका बाईमध्ये. माणसं बायांना अंडर एस्टिमेट करतात, ग्राह्य धरतात. कित्येक दिवस झाले पण सूर्य उगवलाच नाही. लोकांनी विचार केला, बाबा सूर्यच नाही उगवला तर सगळं पृथ्वीचं चक्र बिघडेल, निसर्ग चक्र बिघडेल, आता काय करायचं? प्रत्येकानं जाऊन सांगावं, नका करू शांडीला माता तसं, सूर्याला उगवू द्या. ती म्हणली मला काय करायचं तुमच्या त्रैलोक्याहून, माझा नवरा माझं सर्वस्व आहे, माझाच नवरा मेला तर त्रैलोक्याला काय आग लावायची आहे का मला? तुमचं तिकडं जळ नका, माझा नवरा मेला नाही पाहिजे, माझ्यासाठी माझं विश्व माझा नवरा आहे, तुमचं तिकडं विश्व पेट नका, माझा नवरा फक्त वाचला पाहिजे. लोक म्हणे असा स्वार्थी विचार बरा नाही, कोणाचंच ऐकायला तयार नाही ती. लोकांनी विचार केला, हिला कोणाचं ऐकवायचं असेल तर हिच्यापेक्षा श्रेष्ठ पतिव्रता पाहिजे. मग अनुसया मातेला बोलवलं आणि अनुसया मातेला सांगितलं की तिला सांगा हे विश्वाचं चक्र बिघडेल म्हणावं, सूर्याला उगवू दे. अनुसया मातेनं सांगावं, शांडिले सूर्याला उगवू दे, तुझ्या पतीचा जीव जाणार नाही ही माझी जबाबदारी. त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ पतिव्रता असल्यामुळे त्यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि सूर्याला उगव म्हटलं. जेव्हा बाईनं सांगावं तेव्हा सूर्यानं उगवावं, एवढी ताकद घरातल्या एका साध्या बाईमध्ये महाराज. तुम्ही जे म्हणता ना बाई काय करते बाई काय करते, सूर्याला सुद्धा उगवण्यापासून थांबवते महाराज. तर का ती यत्र नारीस्तु पूज्यन्ते रमन्तेत्र देवता, हे धर्मशास्त्र आहे आपलं. मग काय, अनुसया मातेनं तो नवरा गतप्राण झाला की पटकन कमुंडलातलं पाणी घेतलं आणि त्याच्या अंगावर शिंपडलं. शांडिल्याचा नवरा जिवंत झाला. फक्त जिवंत झाला एवढाच नाही, त्याचा कुष्ठरोग सुद्धा नष्ट झाला. ती शांडिला आणि त्याच्यापेक्षा श्रेष्ठ अनुसया माता. हे अनुसया मातेचं हे गुणगान सगळ्या विश्वात झालं. मेलेला माणूस जिवंत केला, मेलेला माणूस जिवंत केला, मेलेला माणूस जिवंत केला. मग नारद मुनीनं हे विश्वातलं सांगणं स्वर्ग लोकात नेऊन पोचवलं. अख्ख्या गावात एकतरी नारद असतोच, निस्ती कळ लावायची, बाकीची भांडणं लांबनं बघायची महाराज. असे नारद मुनी नारायण नारायण करत गेले. पण नारदांसारखा श्रेष्ठ भक्त नाही बरं का. भक्तिसूत्र सांगणारे नारद. काय नारद महाराज. श्रीमद नारायण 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 हरी नारायण नारायण हरी नारायण भजमन नारायण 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 श्रीमद नारायण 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 नारायण. भक्तीची ताकद ओळखायला शिका बरं का. आपल्याला जे मिळालंय त्याची ताकद ओळखायला शिका. अरे आपल्यापाशी ज्याची ताकद ओळखता आली पाहिजे. आमचं लय अवघड झालंय, आमचंच किंमत आम्हाला कळली. हा, आमचं तिरुपतीला जातं पण आळंदीला जात नाही, आमचं उज्जैनीला जातं पण देहूला जात नाही, आमचं केदारनाथ बद्रीनाथ करतं महाराज पण सासवडला जात. आमच्याकडे मेंटॅलिटीच खतरनाक आहे. आमच्याकडे ज्या देवाचा प्रचार जास्त आहे त्याच देवाला गर्दी जास्त आहे. देव सुद्धा प्रचारावर आहे आमच्याकडे. म्हणजे आमच्याकडे ज्या साबणाने गोरं होतं ते साबण खपत नाही, ज्या साबणाची ऍडव्हर्टाईजला हिरोईन गोरी वापरली ती साबण खपते. आता ह्याला कोणी सांगा तिची आई गोरी होती म्हणून ती गोरी आहे, ती काय साबणानं झाली रे सुबळ्या, डोकं बीक वापरत जा ना जरा. ह्या कलियुगात चार लोक एकच खोटं बोलली की खोटं सुद्धा खरं होतं. खरं आहे ना? या कलियुगात चार लोक एकच खोटं बोलली की खोटं सुद्धा खरं होतं. त्याला चाणक्य नीती म्हणायची, ज्याला आताच्या स्टँडर्ड भाषेत ऍडव्हर्टाइजमेंट म्हणतात. आपण कुठला शर्ट घ्यायचा हे एसीच्या खुर्चीवर बसून कोणतरी ठरवतंय. आपण कुठली गाडी घ्यायची हे चांगल्या मॉलमध्ये बसून कोणीतरी ठरवतंय. आपण काय घालायचं, काय लावायचं, काय वापरायचं, कुठं चालायचं, काय बोलायचं, हे सगळं कोणीतरी ठरवतंय आणि त्याच्यावर आपलं आयुष्य चाललंय. संत म्हणतात त्या चारातले आम्ही नाही जे लोकांचं ऐकतात. आमच्यासाठी सत्य तू, सत्य तू, सत्य तू विठ्ठला, तुझ्याशिवाय सत्य जगात काही नाही. त्याची जाण आम्हाला म्हणजे काय भाग्य नाही आम्ही आम्ही दैवाचं दैवाचे दास. आणि जाण असू दे बरं, स्वतःजवळ जे आहे त्याची किंमत असू द्या, धर्माची, जातीची, मातीची किंमत असू द्या. आपलं कसं झालंय, एक पोलीस आहे. कोण आहे? बोलत जा, कोण आहे? तुम्ही बोलत जा महाराज, बोलत जा. हा, काय आहे? पोलीस आहे, पोलीस आहे. पुन्हा एकदा सांगते, पोलीस आहे. ड्युटी संपली आणि घरी आला, पोलीस आला, चोरानं धरलं. कुणाला? पोलीस आला. कुणी धरलं? हे कलियुग आहे बरं का, इथं असं होऊ शकतं. कलियुगात असंच आहे. जनाई म्हणते ना, पुण्यवंत पाताळे लोकी नेला, दरिद्री तो भाग्यवंत गेला, चोरट्याचा बहुमान वाढविला, कीर्तिमानाचा अपमान केला, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार. जनाई मातेचं वर्णन आहे. काय देवा जग आहे तुझं. पुण्यवंत पाताळे लोकी नेला, दरिद्री तो भाग्यवंत केला, चोरट्याचा बहुमान वाढविला, कीर्तिवानाचा अपमान केला, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार. देवा काय जग आहे. नामदेवांचं वर्णन आहे बघा. लटके झाले कटके तेथे काडके एवढे राळे, लटके झाले कटके तेथे काडके एवढे राळे, उडत चिमणी सरत चाले तिच वाटी एवढे डोळे, लटके झाले कटके तेथे काडके एवढे राळे, लटके झाले कटके तेथे काडके एवढे राळे.
कळलं? हे कळायला तुका म्हणे ते पाहिजे जातीचे महाराज बरं का. हे नामदेवरायांचे कूट अभंग आहेत. कुठून कुठून किती कुठले तरी कुठूनच कळत नाही त्याला कुट म्हणायचं महाराज बरं का. खोडकर, खोडकर रचना संतांची. संत बी कधी मूडमध्ये आल्यावर खोडकर रचना करायचे. खोडकर म्हणजे कसे? लोकाला कळू लटके, खोटे, कटके, कुटाने, लटके झाले कटके तेथे गाडग्या एवढे राळे. राळ राळ माहिती माय? ती संक्रांतीला आमच्याकडं भोगीची भाजी आणि राळ्याचा भात करतात. तुमच्याकडं? आमच्याकडं माणसाला मेल्यावर जाळतात. तुमच्याकडं? जस्ट आस्किंग माय मावल्या बरं का. तर ते असं म्हणते राळं, मग ते राळं फुगवून फुगवून फार फार एवढं होतं. नामदेवराय म्हणलं राळं फुगवलं ना गाडग्या इतकं झालं. काही बोलता का महाराज, राळं कुठं गाडग्या इतकं होतं झालं. चिमणी होती.